आज सजला, उत्सव तीन रंगाचा आभाळ आज सजला. नतमस्तक मी त्या सर्वांची ज्यांनी भारत देश घडविला. नतमस्तक मी त्या सर्वांची ज्यांनी भारत देश घडविला. सन्मान्य व्यासपीठ, व्यासपीठावरील मान्यवर, वंदनीय गुरुजन वर्ग व येथे उपस्थित असलेल्या माझ्या देशबांधवांनो, माझे नाव रवीना राजेंद्र गुंबाडे. सर्वांना माझा नमस्कार. जन्म घेतला त्यांनी देशासाठी, देशासाठीच हुतात्मे झाले. जन्म घेतला त्यांनी देशासाठी, देशासाठीच हुतात्मे झाले. नमन त्या शूरवीरांना ज्यांनी भारत मातेला इंग्रजांच्या गुलामगिरीतून मुक्त केले. नमन त्या शूरवीरांना ज्यांनी भारत मातेला इंग्रजांच्या गुलामगिरीतून मुक्त केले. आज सर्व भारतीयांसाठी आनंदाचा, अभिमानाचा, उत्साहाचा आणि गर्वाचा दिवस आहे. आज 15 ऑगस्ट हा आपण राष्ट्रीय सण म्हणून साजरा करीत आहोत. स्वातंत्र्यापूर्वी 150 वर्ष भारतावर इंग्रजांचे राज्य होते. इंग्रजांच्या अत्याचारातून देशातील जनतेची सुटका करण्यासाठी शेकडो सैनिकांनी आपले बलिदान दिले. पण आजकालचे सैनिक मात्र व्यसनाधीन बनून गेलेले आहेत. त्यांना एक वेळेचं जेवण दिले नाही तरी चालेल, पण त्यांना मात्र व्यसन आवश्यक आहे. वडीलधाऱ्या माणसाबरोबर कसं वागायचं, शिक्षकांबरोबर कसं वागायचं, उद्धटपणे बोलतात. आपल्या आईवडिलांना चार माणसांसमोर बोलावं लागतं, फिरावं लागतं, तेव्हा आपल्या आईवडिलांची मान मात्र खाली आली असते, खाली आली असते. आपले आईवडील कामाला जाता, मजुरीला जाता, ऊन पाऊस वाऱ्यात आपल्याला कष्ट करून पैसे पुरवतात की आपण जसे अडाणी आहोत तसे आपलं मुलं अडाणी असता कामा नये. छोटी मोठी का नाही नोकरी, पण त्यांनी केली पाहिजे. 5 रुपये तरी त्याच्या खिशामध्ये असले पाहिजे अशा आपल्या आईवडिलांना वाटतंय. पण इकडं मुलगा वेगळ्याच मार्गाला भरकटलेला असतो. त्याच्या आईवडिलांचे उद्दिष्ट एका बाजूला आणि त्याचे वेगळेच चालू असते. आपण असेही तर दुकानात फुकट पैसे वाया घालवतो. एखादं असं पुस्तक घ्या की जे आपल्या आयुष्याला कलाटणी देण्यासारखं असलं पाहिजे, कलाटणी देण्यासारखं असलं पाहिजे. मित्रांनो, खूप शिका. शिकून असं काय करा की आपल्या आईवडिलांनी नाव घेतलं पाहिजे, शिक्षकांनी नाव घेतलं पाहिजे, शाळेने नाव घेतलं पाहिजे, तर जगाने सुद्धा नाव घेतलं पाहिजे. जन्म देणाऱ्या आईच्या, कष्ट करणाऱ्या बापाचे आपल्याला उपकार तर कधी फेडता येत नाही, पण उपकार फेडण्याचा तर प्रयत्न करायला पाहिजे ना. सलाम उन शहीदों को जो खो गए, सलाम उन शहीदों को जो खो गए, वतन को जगा कर जो खुद सो गए, वतन को जगा कर जो खुद सो गए. सलाम उन शहीदों को जो खो गए, सलाम उन शहीदों को जो खो वतन को जगा कर जो खुद सो गए, वतन को जगा कर जो खुद सो गए. होते लाडले अपनी माओ के पाले, मगर हो गए गोलियों के हवाले. आजादी के बदले जवानी लुटा दी, आजादी के बदले जवानी लुटा दी. वतन के लिए जान की बाजी लगा दी. हमारे थे अब देश के हो गए, हमारे थे अब देश के हो गए. वतन को जगा कर जो खुद सो गए, वतन को जगा कर जो खुद सो गए. सलाम उन शहीदों को जो खो गए, वतन को जगा कर जो खुद सो गए. हिंदू सिख व मुसलमान थे, सलाम उनको जिनकी वो संतान थी. सलाम उनको जो बात यह कह गए कि बेटा गया है वतन तो रहे, कि बेटा गया है वतन तो रहे. सलाम उन शहीदों को जो खो गए, वतन को जगा कर जो खुद सो गए, वतन को जगा कर जो खुद सो गए. एवढे बोलून मी माझ्या भाषणाला पूर्णविराम देते आणि मी माझे भाषण संपवते. जय हिंद, जय महाराष्ट्र.
Very good.